एक धक्कादायक बातमी आपल्या समोर येते. रुग्णालयातील तरुणीला नशेखोर तरुणाकडून बेदम मारहाण, शिवीगाळ करत विनयभंग. कल्याणमधील नांदिवली परिसरात धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून एका खासगी रुग्णालयातील रिसेप्शनिस्ट तरुणीला बेदम मारहाण करण्यात आली आहे. या घटनेचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतो आहे. गोपालझा असं मारहाण करणाऱ्या परप्रांतीयाचं नाव आहे. डॉक्टरकडे एम आर बसले आहे, तुम्ही जरा थांबा, एवढंच ही तरुणी बोलली होती. त्यावरून तरुणीला मारहाण करण्यात आल्याचं पीडितेनं म्हटलं आहे. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. त्यात आधारे मानपाडा पोलीस आरोपीच्या शोधात आहेत. मात्र या धक्कादायक प्रकाराने पीडित मुलीच्या मनात भीती बसली आहे. कल्याण पूर्वमधील पिसवली गावामध्ये रहिवासी असलेल्या सोनाली प्रदीप कळासरे हिच्यासोबत हा धक्कादायक प्रकार घडल्यानंतर सोशल मीडियातून व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यामुळे आरोपींविरोधात तीव्र संताप व्यक्त होतो आहे. सोनाली ही कल्याण पूर्वमधील श्री बाल चिकित्सालय क्लिनिक नांदिवली गाव येथे रिसेप्शनिस्ट म्हणून कार्यरत आहे. आपल्या कर्तव्यानुसार ती काम करत होती. डॉक्टरांच्या आदेशानुसार आतमध्ये कोणा म्हणजेच डॉक्टरांच्या केबिनमध्ये एम आर बसले असताना कोणालाही आत पाठवू नये अशा सूचना आहेत. डॉक्टरांच्या याच नियमाचं पालन करत असताना एक नशेखोर तरुण कोणालाही न जुमानता सरळ डॉक्टरांच्या केबिनमध्ये घुसला आणि त्यावेळी थांबा, आता जाऊ नका असं म्हटल्यामुळे त्याने मला सरळ पळत येऊन तोंडावर लात मारून खाली पाडलं. तसेच माझे कपडेसुद्धा फाडून मला लाथा बुक्क्यांनी मारहाण केल्याची फिर्याद तरुणीने दिली आहे. घडलेला हा प्रकार म्हणजेच काल म्हणजेच एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी घडलाय. त्यानंतर फिर्यादी तरुणीने काल मानपाडा पोलीस स्टेशन येथे जाऊन तक्रार नोंदवली आहे. दरम्यान पोलिसात तक्रार दाखल झाल्यानंतर देखील नशेखोर तरुण अजूनही माझ्या राहत्या घराच्या अवतीभोवती दिसून येतो आहे असं सोनाली कळासरे हिनं म्हटलंय. दरम्यान आरोपीला पोलिसांनी लवकरात लवकर अटक करावी आणि पीडितेला न्याय द्यावा अशी मागणी सहकारी आणि पीडितेच्या नातेवाईकांनी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Kalyan.